हॅलो, सगळ्यांना विनंती आहे, एका साईडला सगळ्यांनी यायचं आहे. भाऊची जी आपली अंतिम यात्रा येणार आहे, त्याला सगळ्या मित्रपरिवारांनी वाट करून द्यायची आहे. सगळ्यांना एक कळकळीची नम्र विनंती आहे, सगळ्यांनी सहकार्य करा. इथलं जे समोरचं आहे, सगळ्या मित्रपरिवारांना, भावांना विनंती आहे की सगळ्यांनी तिथली गर्दी कमी करा. तिथे मध्ये कोणी थांबू नका. सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे, सगळ्यांनी सहकार्य करा. जे समोर येणारी वाट आहे, सगळ्यांनी मोकळी करून द्यायची आहे. सहकार्य करा, सगळ्यांना नम्र विनंती आहे.
धरून बस, धरून बस.
परी काय रे ती त्यांची मुलगी पण किती कशी ती इथं लागलं. बापरे.
सगळे सहकार्य करा, सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे. सगळ्यांनी सहकार्य, थोडं लांब सरका. सर्वांना नम्रतेची विनंती आहे. तिथे जे उभा आहे, सगळ्यांनी खाली जायचंय. सगळ्या मित्रपरिवारांना नम्रतेची विनंती आहे, सगळ्यांनी इथली गर्दी कमी करा. गर्दी कमी करा, गर्दी कमी करा.
सगळ्यांना विनंती आहे, सहकार्य करा, सहकार्य करा, सगळ्यांना विनंती आहे.
रुपी काय? रुपी. तिची माय पाय ना. रुपये कुठे? रुपये आतमध्ये.
ज्यांनी पकडलं आले सगळ्यांना विनंती आहे, त्यांनी लगेच बाजूला सरकायचंय, सहकार्य करा. सगळ्यांना नम्रतेने विनंती आहे, सहकार्य करा.
अरे घ्या रे इकडे यार तिला. कोण? परी परी.
सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे, सहकार्य करा.
पोरगी.
आरतीजवळ जे आहे त्यांनी बघितलं असेल त्यांनी लगेच बाजूला जायचं आहे. आरतीचं ताट कुठे आहे? आरतीचं ताट.
अरे.
एक वेगळा गजानन तौर गजूभाऊ या ठिकाणी या जालना शहराचा वाघ हा आपल्यातून या ठिकाणी जात असताना अशा पद्धतीनं मृत्यू सर्वांना येणारच आहे, परंतु अशा पद्धतीने जाणं हे फार दुःखदायी, वेदनादायी आहे. त्यामुळं गजूच्या सर्व मित्र परिवाराला, सर्व नातेवाईकांना मी निश्चितपणे अशा या प्रसंगी धीर देण्याचा प्रयत्न करतो. आपण सर्वांनी संयम बाळगावा. तर शब्द फुटत नाही तोंडातून, काय बोलावं. जो सहकारी माझ्यासमोर बसत नव्हता कधी, इतका आमतीनं वागायचा, इतका प्रेमानं वागायचा, तर अशा या माझ्या खंद्या कार्यकर्त्याला निरोप देत असताना निश्चितपणे मनाला खूप वेदना होतात, दुःख होतं. मी आपल्या सर्वांच्या वतीनं गजूभाऊंना साष्टांग नमन करून या ठिकाणी त्यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. गजु भाऊ अमर रहे, गजु भाऊ अमर रहे.
शोकाकुल परिवार, शोकाकुल मित्र परिवार, शोकाकुल समाज बांधव आणि आमचा लाडका गजानन तौर यांच्यावरती प्रेम करणारे सर्व राज्यभरातून आलेले गजाननचे सर्व मित्र, आपण सर्वच अत्यंत दुःखद अशा अंतकरणाने आपला सर्वांचा लाडका सहकारी गजानन यांना शेवटचा निरोप देत आहोत. रामनवमी साजरी करणारा हनुमान आपला, ज्याने अत्यंत धूमधडाक्यामध्ये रामनवमी या शहरामध्ये साजरी केली.
अटकले का? नाही, लाईट नाही का?
आपला सर्वांचा सहकारी आज पंचतत्वामध्ये या ठिकाणी विलीन होत आहे. मी सर्व गजूच्या मित्रपरिवाराला सांगू इच्छितो, जोपर्यंत हे सर्व आरोपी पकडले जाणार नाही, त्यांना फासावरती लटकवलं जाणार नाही, तोपर्यंत आम्ही कोणीही शांत बसणार नाही. कायद्याच्या चौकटीत त्या सर्वांना आपण निश्चितपणे शासन करू. आज अत्यंत उभरता तरुण हा आपल्या मनातून या ठिकाणी आपल्यातून जात असताना निश्चितपणे सर्वांच्या मनाला वेदना आहे, अतीव वेदना आहे, अतीव दुःख तुम्हाला सर्वाला आहे. पण हे दुःख तुम्हाला पचवावं लागणार आहे. हे दुःख तुम्हाला निश्चितपणे पचवून निश्चितपणे गजूने जो सामाजिक काही पुढच्या अलीकडच्या काळामध्ये जो काही वारसा सुरू केला तो निश्चितपणे पुढे नेण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करू. मला तो
सगळ्यांनी पाठीमागं जायचंय. सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे, सगळ्यांनी सहकार्य करायचंय. सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. सगळ्यांनी जागा करून द्यायची आहे. सगळ्यांनी सहकार्य करा. सर्वांना नम्रतेची कळकळीची विनंती आहे, सगळ्यांनी सहकार्य करा. महिलांना जाण्यासाठी सगळ्यांनी वाट करून द्यायची आहे.
भैया, बस झालं, बस झालं. बस झालं, आशिष भैया. चला, बाकीची गर्दी कमी करा, पुढे चला. पुढे चला सगळे, चला. विनंती आहे, महिलांना जाण्यासाठी सगळ्यांनी वाट करून द्यायची आहे. बस झालं, बस झालं, बस झालं भैया. आता गर्दी कमी होऊ द्या.
काय आतमध्ये? हा. चल खाली. थांब.
ते टाकू नका बरं, कागद होतं ते. आता काही करू नका, बरोबर पेटलं ते, ऐका ना.
जाळ येतं खाली वरून.
बरोबर आहे. वरून खाली लागतं, खाली लागतं, खाली जातं. नंतर मारू.